मलासन में बैठो, नीचे नीचे बैठो, कमर स्ट्रेट बराबर। One two three four five six seven eight nine ten. आप बैठ जाओ नीचे, आप बैठ जाओ नीचे। आप लोग कंटिन्यू वैसे ही रखो रखो। हाँ, अपने राइट हैंड से लेफ्ट पैर पकड़ लो, हाथ ऊपर और ऊपर हाथ स्ट्रेट और हाथ को देखो। Hold, one two three four five six.
Hi friends, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे तर फ्रेंड्स हा व्हिडिओ नक्की पहा. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स, पन्नासपेक्षा जास्त वय असलेल्या लेडीजसुद्धा येतात. त्यांना जसं जमेल तसं हळूहळू एक्सरसाइज करतात. मी इथे तुम्हाला छोटासा एक्सरसाइजचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त मी इथे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट दाखवलेला आहे आणि मी तुम्हाला इथे काउंटिंग एक एक सेटचाच दाखवलेला आहे. बाकी सगळा मी व्हिडिओ कट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे दोन दोन सेट मारायचे आहेत.
Right leg ऊपर उठाओ, circle, one two three four five six seven eight nine ten. Reverse, आराम से आराम से। Ten nine eight
सुरुवातीलाच एक्सरसाइज करताय तर सगळ्या एक्सरसाइज थोड्याशा कठीण जातील, त्यामुळे त्याचं काउंटिंग कमी कमी ठेवा. फाय फाय ठेवला तरीही चालेल.
two one. Slowly relax. Left leg up, left वाला पैर ऊपर उठाओ। Start, one circle, two three four five, reverse, ten nine eight seven six. Relax relax हो जाओ। चलो दोनों पैर ऊपर उठाओ, नाइन्टी डिग्री स्ट्रेट स्ट्रेट, हाथ नीचे और hold. One two three four five six seven eight nine ten.
सुरुवातीला एक्सरसाइज जमत नसेल तर तुम्ही तुमच्या हातांचा सपोर्ट घेऊ शकता.
Legs fold करो, पवन मुक्तासन। अपने पेट के ऊपर लेके आओ, दोनों हाथों से इंटरलॉक और श्वास लेते वक्त गर्दन ऊपर और होल्ड। वन two three four five.
या आसनमुळे ना ज्यांना काही पोटाचे आजार असतील किंवा Gas problem असेल किंवा ज्यांची पाठदुखी जास्त असेल, कंबरदुखी, गुडघे खूप दुखतायत, ज्या लोकांना पोट कमी करायचं आहे, पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, त्यासाठी हे आसन नक्की करा.
फिर से करेंगे। दोनों हाथ सिर के पीछे रखो, हाँ, दोनों पैर फोल्ड करो और दोनों लेग्स को राइट साइड ड्रॉप करो और गर्दन लेफ्ट साइड। अच्छे से स्ट्रेच करना है कमर को। Hold one two three four five.
Friends, या आसनमुळे ना तुमच्या कमरेवरचा, पोटावरचा, तुमच्या हिप्सवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होतो आणि तुमची जर कंबरदुखी असेल ते सुद्धा बरी होते.
अभी लेफ्ट साइड पैर ड्रॉप करो और गर्दन right side. Hold one two three four five six seven eight nine ten. Relax. Continue करेंगे. स्टार्ट राइट से स्टार्ट करना. One two three four
video आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
five six.
धन्यवाद.